बीट अंमलदारानं केला महिलेवर अत्याचार. सविस्तर वृत्त असं आहे की पाटोदा पोलीस ठाण्याचे बीट अंमलदार उद्धव गडकर याने महिला दिनानिमित्त कार्यक्रमासाठी एका महिलेला बोलावून पाटोदा येथील स्टेट बँकेच्या बाजूला असलेल्या घरात घेऊन त्या महिलेवर अत्याचार केल्याची घटना पाटोद्यात घडली आहे. दुपारी एक वाजल्यापासून ती महिला पोलीस ठाण्यातच बसून होती. घटनेचं गांभीर्य पाहून पोलीस उपअधीक्षक बाळकृष्ण हुनगुडे पाटील यांनी पाटोदा पोलीस ठाण्यात भेट देत आणि तपासासंदर्भात सूचना केल्या. संध्याकाळी त्या पोलीस कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा क्रमांक सत्याहत्तर ऑब्लिक पंचवीस भादवी चौसष्ट ऑब्लिक दोन ए एक गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास पाटोदा निरीक्षक जाधव हे करत आहेत.
फिर्यादी महिला ही पंचवीस वर्षाची असून मूळ राहणारे गेवराई तालुक्यातील आहे आणि सध्या पुण्यामध्ये राहत आहे. दहा पंधरा दिवसापूर्वी आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गडकर यांच्याशी त्यांची ओळख झाली. त्यानंतर आज ती पुणे ते बीड येथे जात असताना गडकर यांनी त्यांना फोन करून कळवले की आज पोलीस स्टेशनला कार्यक्रम आहे, तर त्या अनुषंगानं उतरणार असेल तर उतर. त्यानुसार ती बसवरून उतरली आणि तिला स्टेट बँकेजवळ यायला सांगितले. त्यानंतर गडकर हे तिथं पोचले. मोटरसायकलने हे त्यांच्या स्वतःच्या घराकडे जायला लागले, एका रूमकडे जायला लागले थोडक्यात, आणि महिला त्यांच्या पाठीमागे गेली. तिथं गेल्यानंतर महिलेच्या लक्षात आलं की रूममध्ये कोण नाही, एकटीच आहे, म्हणून तिनं आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. तर या आरोपींनी त्यांच्या कानाखाली मारली एक आणि तुला चोरीच्या गुन्ह्यात अडकून टाकेल अशी म्हणून बलात्कार केला. या अनुषंगानं पोलीस स्टेशन पाटोदा येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी अटकेची कारवाई सुरू आहे. आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे.
यानंतर पुढील तपास कसा काय राहणार? होणार?
सध्या एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे. मग या तपासाच्या अनुषंगानं जोही काही तपास आहे की साक्षीदार असतील, घटनास्थळ असेल, निश्चित असेल, पंचनामे असतील, जोही काही तपास आहे तो करणार आहोत.
सध्या कोणते कोणते गुन्हे दाखल केले?
हा जो गुन्हा दाखल झाला त्याचा गुन्हा नंबर सत्याहत्तर ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट दोन ए एक अन्वये दाखल करण्यात आलेला आहे.
सर, घडलं ते घर नेमकं पाटोद्यात होतं का इतर कुठं, म्हणजे नेमकं गावाचं नावच नाही घेतलं तुम्ही.
स्टेट बँकेजवळ सांगितलेलं आहे. आम्ही तिला प्राथमिक विचारलं तर त्यांनी सांगितलं की मी साहेब स्वतः दाखवीन की घर कोणतं आहे.
दोन बँक स्टेट बँक नाही नाही स्टेट बँक पाटोद्याचे का पाटोद्या बाहेरचे नेमकं?
स्टेट बँक पाटोदाच.
मग दोन आहेत. हा, म्हणजे गुन्हा पाटोद्यातच घडला
हा, आता कुठली ऐक ऐकून घ्या, ती पुण्याला राहते, गेवराईची राहणारी आहे.
नाही, गुन्हा पाटोद्यातच घडला ना प्रॉपर.
त्यामुळं हां
कार्यक्रम कोणता काही त्याच्यात उल्लेख आहे का तसं काही?
यातील जे आरोपी आहेत त्यांनी सांगितलं की फोन करून सांगितलं महिला दिनाचा कार्यक्रम आहे, त्यामुळं ऑफिसला ये असे बोलले होते.
ओके.
आपल्याकडे होता का कार्यक्रम महिला दिनाचा?
हां, नाही कार्यक्रम नाही ना कुठला,
होता कार्यक्रम?
काय हं.
आणि कार्यक्रम बाहेर कसं राहील? पोलीस स्टेशन इकडं कार्यक्रम.
हां, नाही, ते तपासायला झाला.
नाही कार्यक्रम नव्हता.